नमस्कार, Veena`s Kitchenमध्ये स्वागत आहे आपलं. चला आज मी आजीच्या पद्धतीने चुलीमध्ये तेल न वापरता या म्हाकुलला कसं भाजायचं आणि कशा टेस्टी लागतात ते दाखवते तुम्हाला. तर इथे बघा, माझा ह्याच्यापूर्वी एक व्हिडिओ म्हाकुल फ्रायचा आहे, तर त्याच्यात पूर्ण मी म्हाकुल साफ कसा करायचा ही पूर्ण डिटेल्स दिलेले आहेत. तर तिथे त्या चॅनेलवर तुम्ही बघा जाऊन, म्हाकुल फ्राय म्हणून दिलेलं आहे मी. तर पूर्ण म्हाकुलला साफ करण्यापासून सगळी पूर्ण मी रेसिपी दाखवलेली आहे. तर आत्ता मी तुम्हाला फक्त नुसतं असं म्हाकुल केवढे होते, त्याच्यानंतर स्किन कशी काढायची, ते तोंड हातात पकडून दाखवलं मी, जसं नाड्या नाड्यांसारखं आहे ते, तर ते एवढ्यासाठीच दाखवलं. तर हे सगळं काढायचं आहे, पोटातली सगळी घाण काढायची आणि व्यवस्थित साफ करायचं आहे. आणि साफ केलेली म्हाकुलसुद्धा आता तुम्हाला मी ताटामध्ये दाखवते बघा. आणि या रेसिपीमध्ये आपण काही तामझाम मसाले वगैरे वापरत नाही आहोत, एकदम सिंपल आम्हाला लहानपणी आजी जे बनवून द्यायचे ते मी तुम्हाला दाखवते. आणि एकदा नक्कीच तुमच्याकडे अशी जागा वगैरे असेल तर तुम्ही चूल पेटवा आणि ही रेसिपी माझी करून बघा. तर इथे बघा मी असं मस्तपैकी साफ करून आणली आहे म्हाकुलला. बघा किती स्वच्छ आणि साफ झाली. अशीच अशी साफ करायची, तिला वरची स्किन पण काढून टाकायची आणि थोडंसं मीठ टाकायचं चवीपुरतं व्यवस्थित असं, आणि असं लावायचं त्याला. आणि त्यानंतर आपण छानपैकी इथे चूल पेटवलेली आहे ती मी तुम्हाला दाखवली. आणि रसरशीत आपले निकारे हे बघा झालेले आहेत. तर ह्याच्यावर आपण असं स्टँड किंवा जाळी ठेवतो ती नाही ठेवायची, डायरेक्ट आपण ह्या निकाऱ्यांवरच ही रेसिपी तयार करायची. कारण पूर्वी असंच करायचे, भाकऱ्यासुद्धा ह्या निकाऱ्यांवर भाजल्या जायच्या आणि त्या टेस्टी लागायच्या. त्याच्यामुळे ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा. तर असं मस्तपैकी आम्ही ह्या निकाऱ्यावर ही म्हाकुल भाजतोय इथे. आणि चवीलाही जसं आपण खोबरं शहाळ्याचं खातो तशीच सेम लागते. आणि बाकीच्या रेसिपीमध्ये ही टाईट होते, पण ह्या रेसिपीमध्ये ही एकदम खोबऱ्यासारखी लागते. तर तुम्ही ही नक्की करून बघा आणि नक्की ट्राय करा असं भाजायचं आणि टेस्ट बघा, नंतर मला कमेंट करा घरी केल्यानंतर पुन्हा एकदा. तर अशी इतकी छान आम्ही सोपी आणि साधी रेसिपी दाखवली आहे तुम्हाला. तर इथे अशी आपली म्हाकुल मस्तपैकी भाजून तयार झालेली आहे. तर ही बघा मी केळ्याच्या पानावर काढली आहे. थंड झाल्यावर आम्ही ही नाही लिंबू घेतलं तरी चालतंय, खाणार आहोत. तर इथे अशी आपली म्हाकुल.